हॅलो एव्हरीवन, तर आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे कढीपत्ता चटणी. जर आपल्या केसांचं आरोग्य आपल्याला वाढवायचं असेल तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर सगळ्यात आधी मी एक पॅन घेतलं आहे, ते गरम करत ठेवलं आहे. त्याच्यात एक चमचा तेल घालायचं, ते चांगलं तेल तापू द्यायचं. आपल्याला अगदी कमी तेलाचा वापर करायचा आहे. तर मी इथे घेतलं एक वाटी खोबरं, बारीक काप केलेलं खोबरं घेतलं आहे. तर ते अगदी व्यवस्थित लाईट ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. आणि जो कढीपत्ता आहे तो मी सगळ्यात लास्टला फ्राय करणार आहे. तर आता खोबरं फ्राय करूयात. तर तुम्ही बघू शकता मी ते खोबरं फ्राय करायला एकदम अगदी लाईट ब्राऊनच आपल्याला ते फ्राय करायचं आहे. तर त्यानंतर मी त्याच्यात एक एक इन्ग्रेडियंट ॲड करणार आहे. जे तुम्हाला वेगवेगळं करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. तर मी यानंतर याच्यात टाकणार आहे लसूण. लसणाच्या पाच ते सहा पाकळ्या तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी किंवा जास्तही करू शकता. तुम्ही ही चटणी एकदा तरी नक्की ट्राय करा, आपल्या शरीरासाठी खूप फायदेमंद अशी ही चटणी आहे. तर तुम्ही बघू शकता माझं आता खोबरं फ्राय करून झालं आहे. आता मी याच्यात ॲड करणार आहे एक वाटी लसूण. तर पाच ते सहा पाकळ्या तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. सो मी ते एक वाटी लसूण यूज केला आहे. आता लसूण हे आपल्याला लाईट ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे आहे. असे एक एक करून वस्तू सगळे मी याच्यात फ्राय करणार आहे. मी सगळं एकत्रच फ्राय करणार आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपला लसूणही अगदी लाईट फ्राय करून झाला आहे. तर मी याच्यात आता ॲड करणार आहे एक वाटी शेंगदाणे. शेंगदाणे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. तर मी त्याच्यात शेंगदाणे टाकले, तेही आपल्याला लाईट ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे. याची काळजी घ्यायची की शेंगदाणे व्यवस्थित आपले भाजले गेले पाहिजे, जेणेकरून त्याचा कचरटपणा आपल्याला चटणी खाताना लागणार नाही. त्यामुळे तर चला आता आपण शेंगदाणे फ्राय करू. तर आपले शेंगदाणे खोबरं लसूण व्यवस्थित फ्राय होत आहे. तर त्याच्यात तुम्हाला अजून तुमचे काही तुमच्याकडे काही असेल डाळ म्हणा किंवा हरभऱ्याची डाळ, तुम्ही तेही त्याच्यात ॲड करू शकता. तेही तुम्हाला भाजूनच घ्यायचं आहे, तेही तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. त्यानंतर शेंगदाणे फ्राय करून झाले, त्यानंतर मी त्याच्यात एक अर्धा वाटी तीळ टाकली आहे. तर ते तीळही अगदी मस्त खरपूस अशी भाजून घ्यायची. तर जेवढ्या आपण वस्तू टाकल्या तेवढ्या खरपूस अशा मस्त भाजल्या गेल्या पाहिजे. तर ते भाजून घेऊया अगदी ब्रा. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपल्या वस्तू एकदम व्यवस्थित भाजून भाजल्या गेल्या आहेत. आपल्या सगळ्या वस्तू भाजून झाल्या की मी त्याच्यात तीन लाल मिरच्या ॲड केल्या आहेत. तुमच्याकडे हिरव्या मिरच्या असतील तर तुम्ही त्याही टाकू शकता किंवा लाल असतील तर त्याही टाकू शकता किंवा तुम्ही त्याच्यात तिखटही ॲड करू शकता, जसं तुम्हाला वाटेल तसं. सो मी इथं लाल तीन लाल मिरच्या घेतल्या आहेत, तर त्याच्यातच अगदी व्यवस्थित फ्राय करणार आहे. सो आता त्याच्यात माझ्या सगळ्या वस्तू टाकून झाल्या, तर सगळं मी एकत्र फ्राय करून घेणार आहे.
सगळं एकत्र फ्राय करून झालं की ते साईडला एका बाउलमध्ये काढून ठेवेल थंड व्हायला. सो ते ते थंड होईल तोपर्यंत मी आता एकीकडे कढीपत्ता फ्राय करायला घेते. तर आता कढीपत्ता आपण फ्राय करूया. तर आता इथे मी कढीपत्ता फ्राय करायला घेतला आहे. तर कढीपत्ताही आपल्याला अगदी मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा कडवटपणा आपल्याला खाताना लागणार नाही याची काळजी घ्यायची. तर आता आपण कढीपत्ता व्यवस्थित फ्राय करून घेऊ. कढीपत्ता असा जास्त ब्लॅकही करायचा नाही, कारण भाजल्यावर तो ब्लॅक होतो. तर आपल्याला अगदी असा क्रिस्पी होईपर्यंत त्याला फ्राय करायचा आहे. अगदी हलक्या हाताने त्याला फ्राय करायचं आहे. सो ते फ्राय करून झालं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कसा फ्राय करते ते. तर तेल अगदी कमी टाकायचं आहे. तर तो फ्राय करून झाला की त्यालाही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी आता बघू शकता आपला कढीपत्ता अगदी परफेक्ट फ्राय करून रेडी आहे. तर मगाशी जे आपण सगळं साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात काढलं होतं, तर त्याच्यात आता जो फ्राय केलेला कढीपत्ता आहे तो आपण त्याच्यात ॲड करणार आहोत. तर सगळ्या वस्तू एकत्र केल्या आहेत मी आता. एकत्र केल्यानंतर त्याला जरा गार होईपर्यंत एका साईडला ठेवायचं आहे. गार झाल्यानंतर ते मिक्सरला बारीक करायचं आहे. तर आता याच्यात मी लाल मिरची टाकली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार काळा मसाला, त्याच्यानंतर हळद, लाल तिखट, हिंग हे तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता त्याच्यात. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी माझ्या अकॉर्डिंग सगळ्या वस्तू टाकल्या आहेत त्याच्यात. तर तुमच्या चवीनुसार मीठही घालायचं आहे. मीठ घालून झालं की अगदी बारीक असं मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली कढीपत्ता चटणी अगदी मस्त आणि चविष्ट अशी रेडी. तर तुम्हीही ही रेसिपी नक्की नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. Thank you.